समाजाने एकत्र साजरे केले आणि आताही सगळे साजरे करणार आहोत. या उत्सवामध्ये जे अभिलेखाच्या पोलिसांच्या अभिलेखाच्या नोंदी होत्या किंवा जे काही ॲक्टिव्हिटीज पोलीस विभागाच्या निदर्शनास आली त्यानुसार जवळपास एकशे बावन्न असे इसम आपण निवडले आहेत जाफराबाद शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतले, जाफराबाद हद्दीतले, की जे सार्वजनिक सुव्यवस्थेला, कायदा व्यवस्थेला, सामाजिक सुव्यवस्थेला बाधा आणू शकतात. तर अशा एकशे बावन्न लोकांची आम्ही पडताळणी केली आणि त्यांची लिस्ट तयार केली. ते वैयक्तिक करणार असेल किंवा त्यांच्या मनात काही जलन असेल किंवा ज्यांना एकोपा सहन होत नसेल अशी बावन्न लोकांची यादी आम्ही तयार केली. त्यामध्ये अठ्ठावीस लोक असे निवडले टॉप ट्वेंटी एट की ज्यांना आम्ही सोळा तारखेला सकाळी दहा वाजेपासून अठरा तारखेचे सकाळी दहा वाजेपर्यंत जाफराबाद पोलिसांच्या हद्दीमध्ये ठेवणार नाही. त्यांचे प्रस्ताव मी पाठवले की ते अठ्ठावीस लोक दोन दिवस सोळा तारखेला दहा वाजेपासून अठरा तारखेचे दहा वाजेपर्यंत जाफराबाद पोलिसांच्या हद्दीत राहणार नाही, ते कुठे राहील त्यांनी जाफराबाद तालुका हद्दी सोडून जावं लागेल त्यांना, अशा प्रकारच्या आदेशासाठी आम्ही प्रस्ताव पाठवले. नंतर आहे नवीन कायद्यानुसार एकशे एकोणतीस एकशे दहा नुसार असे चार इसम निवडले की जे कुठं न कुठे काही काही खोड्या करत असतात त्यांच्यावर सुद्धा कारवाई करणार आहोत. त्यांच्यावर एकशे दहाचा प्रस्ताव आम्ही प्रपोज केला आहे, तो दाखल करणार आहोत. नवीन कायद्यानुसार एकशे सव्वीस एक नवीन कलम निघाला.
आणि त्या मंडळाचे अध्यक्ष. या ठिकाणी अनेक जणांनी आपापलं मत व्यक्त केलं आणि शांतता आणि संयमता या शहरामध्ये टिकून राहील. गणपती उत्सव आणि मोहरम आनंदाने आणि गुण्या गोविंदामध्ये साजरे होतील असे सर्वांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. मीही या ठिकाणी त्याच सर्वांना शुभेच्छा देतो व या शहरामध्ये किंवा गावामध्ये या शहराची मातीच साहेब शांत आहे. या शहरामध्ये जे पाणी वाहत आहे पूर्णा नदीचं तेही शांत आहे. आणि या शहरामध्ये आजपर्यंत वयोवृद्धापासून ज्येष्ठापासून या तरुणापर्यंत आलेला प्रत्येक नागरिक शांत आणि संयमी आणि कायद्याची जाण असलेला असल्यामुळं फार काही कायद्याबद्दल आणि सुव्यवस्थेबद्दल या ठिकाणी आम्हाला सांगायची गरज नाही. त्याबद्दल आम्ही तुम्ही या ठिकाणी उपस्थित असल्यामुळं काही काळजी करण्याचीही गरज नाही. आणि शहरामध्ये आताच गवळी साहेबांनी आणि मिरगे सरांनी या आणि ह्या दोन्ही सण गणपती उत्सव आणि रम हे ईद-ए-मिलाद चांगल्या पद्धतीनं साजरा व्हावा ही मी शुभेच्छा देतो या ठिकाणी.
मीटिंगच्या निमित्ताने मी एवढंच सांगू इच्छितो की
त्याचं कोण भांडे काम नाही काय अरे तुम्ही इथं बसा ना इकडं, इकडे बसा, इकडे बसा.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी सर्व हिंदू मुस्लिमने गणेशोत्सव व ईद मिलादचा कार्यक्रम साजरा करतील, एवढंच बोलतो.
मला वाटलं तुमचं कोणीच नाही करणार.
आणि.
आपल्याला मला वाटतं सामाजिक गालबोट, सामाजिक एकोप्याला गालबोट मात्र लागता कामा नये आणि ते पाप मात्र आपल्याकडून होता कामा नये. कारण कुठलाही देश हा कल्याण, त्या देशाच्या नागरिकांचं कल्याण झालं पाहिजे, ते कल्याण आणि त्याच्यासाठी आपण एकत्र आलेलो असतो बघा. आणि ते कल्याण करण्याचं काम, कल्याण आपण त्या कल्याणाचे भागीदार, कल्याणाचे साक्षीदार होण्याचं काम तुम्हाला आम्हाला करायचं आहे आणि तो विचार आपल्याला करावा लागणार, ते दायित्व तुमच्या आमच्या खांद्यावर असणार आहे. म्हणून मी फक्त या प्रित्यर्थ आवडीच विचार करणार आहे, आवडीच विनंती आपणास करणार आहे की फक्त आणि फक्त आणि विशेष विशेष करून प्रकर्षाने सर आदरणीय साहेबांनी सांगितलं की जाफराबादचा इतिहास, सर मी एकोणीसशे शहाण्णवपासून या ता तालुक्यात काम करतोय, तर नाईन्टी सिक्स आतापर्यंत आणि मागचा इतिहास आम्ही वाचतो तर मला नाही वाटत, मी मला वाटतं संपूर्ण विभागातलं असेल, संपूर्ण महाराष्ट्रातलं सर्वात जास्त जातीय सलोखा असणार हे गाव आहे. कारण इथं जरी आणि विशेष प्रकर्षाने जरी समजा बऱ्याचदा आता आम्ही मी फॅक्ट सांगतो, ज्यावेळेस माझी नियुक्ती शहाण्णवला इथं झाली त्यावेळेस सर प्रत्यक्ष तू जाफराबादला नोकरी लागतो का, तिथं तर मुस्लिम समाजाची संख्या खूप आहे अशी संख्या, पण प्रत्यक्षात इथं ज्यावेळेस आम्ही आलो तर त्यावेळेस माझं, कारण मी मालेगाव जवळच आहे, त्या त्या अनुषंगाने ते परत मित्रांनो मला सांगायला अभिमान वाटतो की सर्वात जास्त सर्व माणसाला माणूस म्हणून वागवण्याची जर कोणा कोणी अशी मदत केली असेल इथल्या मुस्लिम बांधवांनी केलेली आहे, ती मात्र आपल्याला विसरता येणार नाहीये. त्यांनी कधीच सा सामाजिक एकोपा बिघडेल असं वर्तन त्यांच्या हातून कधीही झालं नाही आणि त्याचाच एक आदर्श घेऊन इतर समाजातील आम्ही सर्व धर्मीय जो आहोत त्यांचाच आदर्श घेत असतो. कारण इथले वतनदार जे आहेत ते वतनदारच कल्याणकारी योजना, एक वतनदार कन्स्ट्रक्टिव्ह असतील तर निश्चितपणे बाहेरचे येणारे हे कन्स्ट्रक्टिव्ह असणार आहे. तसाच विचार आपण करूया आणि आपली जी परंपरा आहे ती परंपरा एक शांत शांत म्हणजे आपण ज्याला पीसफुल को एक्झिस्टन्स आपण ज्याला म्हणतो.
सामाजिक काम करतो, सामाजिक बांधिलकी जोपासतो, चार लोकांपर्यंत पोहोचतो आणि एकमेकांबद्दल गावामध्ये ऋणानुबंध तयार होत राहतात. दरवर्षीच्या इतिहासाप्रमाणे जाफराबादमध्ये ह्या वर्षीसुद्धा हे सर्व कार्यक्रम खूप शांततेने आणि चांगल्या प्रकारे जातील अशी मी इच्छा ठेवतो. आमच्या एम एस सी बीच्या, तर तुम्हाला जी अपेक्षा आमच्याकडनं जी एम एस सी बीच्या विषयाबद्दल, तर खरोखर आमच्या एम एस सी बीमध्ये इथे लोडिंगचा खूप प्रॉब्लेम आहे. जाफराबाद शहराचा लोड खूप जास्त वाढलेला आहे, कारण जास्त प्रोग्रेसिव्ह शहर आहे, फार मोठ्या प्रमाणात शहराचा विस्तार होत आहे आमचे सबस्टेशन्स आहे तर ती खूप जुनी झालेली आहे, तिथे जागेचा प्रॉब्लेम आहे, तिथे जो जागा अडचण आहे. आपण जाफराबादमध्ये दोन नवीन सबस्टेशन प्रस्तावित केलेले आहे येत्या काळामध्ये आणि त्याचं कामसुद्धा या सुमारे सहा सात महिन्यात सुरू होण्याची अपेक्षित आहे की दोन नवीन सबस्टेशन जाफराबाद शहराला मिळत आहे आपल्याला. एक आपण जुनं जे आपलं एकशे बत्तीस केव्ही सबस्टेशन जे पॉवर हाऊस आहे मावरा रोडचं, तिथे सुद्धा आपण एक नवीन सबस्टेशन तेहतीस केव्हीचं प्रस्तावित केलं आहे.
मला पुरस्कार मिळणार होता. आमची तिथे फाईल पण तिथे पडलेली होती. आमच्या इथे असे काही उत्सव त्या त्यावेळेस मोहरम गणपती उत्सव एकत्र आले, त्यावेळेस मुस्लिम बांधवांनी इथं गणपती उत्सवाच्या वेळेस सगळ्या मंडळाच्या अध्यक्षांना गणपतीचा सत्कार फुल फुलं वाहिले. असाच प्रकार मुस्लिम धर्माच्या ज्यावेळेस मोहरममध्ये ईदमध्ये सगळं असतो त्यावेळेससुद्धा हिंदू बांधव त्या ईदगावर जाऊन गावातसुद्धा एकमेकाला शुभेच्छा देतात. गणपती उत्सवाच्या निमित्तानं यावर्षी हेच विशेष सांगायचं म्हणजे फार वर्षानंतर नदीला पाणी आलेलं आहे. त्या नदीच्या काठापर्यंत यावेळेस जर लाईटिंगची व्यवस्था झाली तर सगळ्यांना सुकर होईल. याचबरोबर रस्तेसुद्धा तिकडे जायला बरोबर नाही. अजून गणपती बसवायला चार दिवस आहे, अजूनही तिथे याची उत्सवाची तयारी केल्या जाते. गणपती उत्सवात दरवर्षी इथल्यासारखा शांतता उत्सवामध्ये सर्व सहभागी होतात. याचबरोबर आमची फार वर्षाची एक मागणी आहे, तुमच्या काळात जर झाली तर आम्ही त्याची नोंद घेऊ. ती मागणी म्हणजे आमच्या सर्व शांतता कमिटीच्या सदस्यांना ओळखपत्र पाहिजे. आम्ही मध्यंतरी त्याला मान्यतासुद्धा आली होती, साहेबाशी बोललो होतो आम्ही. सगळ्या शांतता समितीच्या सदस्यांना जर ओळखपत्र दिलं तर अजून आमच्या शांतता कमिटीच्या सदस्यांना.
ईद या संबंधाने आपण या ठिकाणी ही शांतता समितीची बैठक ठेवलेली आहे. त्यासाठी उपस्थित माझे सहकारी इंगळे साहेब, सी ओ साहेब, नायब तहसीलदार, एम एस सी बीचे डेप्युटी इंजिनियर आणि सगळ्यात महत्त्वाचे तुम्ही सर्व शांतता समितीचे सदस्य, गणपती मंडळाचे पदाधिकारी, त्याचबरोबर वकील मंडळी आहे, व्यापारी मंडळी आहे, या सर्वांना आज या ठिकाणी ईद आणि गणपती उत्सवानिमित्त आपण या ठिकाणी आलेलो आहात. आपल्या सर्वांना राम राम, नमस्कार, जय हिंद, जय भीम, सलाम. मित्रांनो, आपण नेहमीप्रमाणे बेवडे बावडे त्याच्यात येत नाहीत, त्याच्यामुळे कुठलाही विलंब होत नाही, कुठल्याही भानगडी होत नाही. तर मागच्या वर्षी बी तिथं डीजे मुक्त केलं होतं, डीजे वगैरे काही नाही. डीजे नसला दारू पिणारे येणार नाहीत. त्याच्यामुळं याच्यामधले जे हे आहेत सदस्य आहेत किंवा जे सहभागी होणार आहेत ते दारूपासून दूर असलेले असावेत. त्याच्यानंतर आपण हा सण प्रदूषणमुक्त म्हणजे एक तर ध्वनी प्रदूषणमुक्तही आणि प्रदूषणमुक्त, जिथं शक्य होईल तिथं गुलालाऐवजी आपण फुलाच्या पाकळ्या वापरल्या तर ते चांगलं होईल, कारण ते फुलं त्याचा सुवास बी येतो. गुलाल हा काही ओरिजिनल असतो असं मला वाटत नाही आजकाल. त्याच्या सगळे केमिकल आणि हे ते असतात. आपण इतकं ते फेकतो हे करतो, बऱ्याच लोकांच्या श्वासामधून मध्ये जाते आणि ते फुफ्सामध्ये जाऊन ते जे ज्या ठिकाणी ऑक्सिजन पोहोचायचा त्या ठिकाणी ते जाऊन असं बसतं आणि त्याच्यामुळं विविध आजार वगैरे होऊ शकतात. त्यामुळं गुलालाऐवजी आपण फुलांच्या पाकळ्या वापरल्या, चांगली गोष्ट आहे. त्याच्यानंतर आपण आता मी सांगितल्याप्रमाणे महारा लोकमान्य टिळकांनी आपल्याला एकत्र येण्यासाठी हे सण चालू केले, हे केलेले चालू केलेला गणपती उत्सव, परंतु आपण त्याच्यामधून आपसातच वाद करत राहतो. दोन गणपती मंडळामध्ये वाद होतात, मागे गेल्यावरून पुढे गेल्यावरून घेण्यावरून आमचा उशीर झाला, तुझा लवकर निघाला, तू तुझ्यामुळे आम्हाला वगैरे असं वादमुक्त पण व्हावी. गणपतीची मिरव मिरवणूक वेळेत सुरुवात व्हावी, जेणेकरून रात्री बाराच्या अगोदर ती संपेल. आपण काही देखावे करत असाल तर आक्षेपार्ह देखावे नसावेत, समाज प्रबोधनात्मक देखावे असावेत. आणि गणपतीच्या सुरक्षेची जबाबदारी ज्या त्या मंडळाची. आम्ही प्रत्येक ठिकाणी रात्री वगैरे गणपतीसाठी संरक्षण देऊ शकत नाही. तिथं सुरक्षेसाठी आपण लोक ठेवले तर ते पत्ते खेळायला लागतात, तसं पण काही करू नका. दुसरं काही वाचन करा, चांगल्या गोष्टी करा, हरकत नाही. प्रत्येक गणपती मंडळाने परवानगी घ्यावी, बिना परवाना कोणी बसू हे करू नये. आपण या ठिकाणी शांतता समितीच्या मिटिंगला सगळे हजर राहता, पण त्यावेळेस हा त्याचा मूळ उदात्त हेतू असा होता की त्यावेळेस आपण सगळं हिंदू मुस्लिम आणि सगळं भारतीय समाज हा विखुरलेला होता, एकत्र आपण संघटित नव्हतो. प्रत्येकजण आपापल्या जातीमध्ये, पंथामध्ये, जातीमध्ये पोट जाती वगैरे वगैरे, पुन्हा काय अकरा बारा शहाण्णव कुळी आणखी कोणते हे, याच्यामध्ये आपण सगळे विखुरलेलो होतो. तर ते हा भारतीय समाज एकत्र करणं खूप अवघड होतं. त्याच्यामुळं भारतीय समाज आणि आपल्यावर इंग्रज अन्याय करत होते. अन्यायाच्या विरुद्ध संघर्ष करण्यासाठी संघटित होणं आवश्यक होतं. त्याच्यामुळं ते संघटित होण्यासाठी लोकमान्य टिळकांनी हा उत्सव चालू केला. आता तो उत्सव चालू केला तेव्हापासून चालत आला, परंतु आता त्याला एक असं वेगळं स्वरूप मिळालं की कदाचित आपण जर म्हणतो की जे गेलेले पुरुष आहेत किंवा जे मानव आहेत ते आत्मे होऊन वरतून पाहत असतील, तसं ते लोकमान्य टिळक जर वरतून पाहत असतील तर ते स्वतःच्या तोंडाला मारून घेतात. गाडगे साहेबांनी सूचना केली की गणपतीसाठी वर्गणी जमा करतात, त्यासाठी तुम्ही काय करणार आहे काय नाही. आपण वर्गणी जमा करतो, खूप मोठी मूर्ती आणतो. खूप मोठी मूर्ती आणल्यामुळं त्याच्यावर आपल्याला त्या घेऊन जायला याला त्याला बरेच बंधनं येतात, त्याच्यातून काही दुर्घटना होऊ शकते वगैरे वगैरे. त्याच्यानंतर आपण डी जे लावतो. डी जे लावून काय करतो, डी जे लावलं की बेवडे त्याच्यात आले, डी जे लावला की दारू पिणारे नाचण्यासाठी येतात आणि ते नसलेले प्रॉब्लेम निर्माण करतात. तर ह्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा आपण या निमित्तानं जर चार पैसे जमा होत असतील तर त्या पैशामधून आपल्याच समाजामध्ये आजूबाजूला होतकरू विद्यार्थी असतात की ज्यांच्याकडे खूप हुशारी आहे परंतु दुर्दैवानं त्याची आर्थिक परिस्थिती ठीक नाही, अशा यांना मदत करा. तसे असतील. आता एक जवखेडामध्ये एक आश्रम आहे, जनार्दन स्वामी आश्रम, त्या ठिकाणी तिथले माऊली महाराज आहे, त्यांनी अभ्यासिका तयार केलेली आहे. तिथं त्या गावातले मुलं येतात, अभ्यासाला बसतात, त्या ठिकाणी पुस्तकं नाही. तर आपण ह्याच्यातून चार पैसे जमा झालेले आहेत, त्या पैशातून आपण पुस्तकं घेऊन तिथं हे करू शकतो. त्या निमित्तानं आपण आपल्या समाजाच्या उत्कर्षासाठी, उन्नतीसाठी आपण प्रयत्न करूया. ती झाली गोष्ट. आता जे मी सांगितलं की मुलगा वडिलाला मारतो, वडील मुलाला मारतो वगैरे, अशी ही जी परिस्थिती झाली, याच्यातून.
मला पुरस्कार मिळणार होता, आमची तिथे फाईल पण तिथे पडलेली होती. आमच्या इथे असे काही उत्सव ज्या त्यावेळेस मोहरम गणपती उत्सव एकत्र आले, त्यावेळेस मुस्लिम बांधवांनी इथं गणपती उत्सवाच्या वेळेस सगळ्या मंडळाच्या अध्यक्षांना गणपतीचा सत्कार फुल फुलं वाहिले. असाच प्रकार मुस्लिम धर्माच्या ज्यावेळेस मोहरममध्ये ईदमध्ये सगळं असतो त्यावेळेस सुद्धा हिंदू बांधव त्या ईदगावर जाऊन गावात सुद्धा एकमेकाला शुभेच्छा देतात. गणपती उत्सवाच्या निमित्तानं यावर्षी हेच विशेष सांगायचं म्हणजे फार वर्षानंतर नदीला पाणी आलेलं आहे. त्या नदीच्या काठापर्यंत यावेळेस जर लाईटिंगची व्यवस्था झाली तर सगळ्यांना सुकर होईल. याचबरोबर रस्तेसुद्धा तिथलं जायला बरोबर नाही. अजून गणपती बसवायला चार दिवस आहे, अजूनही तिथं याची उत्सवाची तयारी केल्या जाते. गणपती उत्सवात दरवर्षी इथल्यासारखा शांतता उत्सवामध्ये सर्व सहभागी होतात. याचबरोबर आमची फार वर्षाची एक मागणी आहे, तुमच्या काळात जर झाली तर आम्ही त्याची नोंद घेऊ. ती मागणी म्हणजे आमच्या सर्व शांतता कमिटीच्या सदस्यांना ओळखपत्र पाहिजे. आम्ही मध्यंतरी त्याला मान्यतासुद्धा आली होती, साहेबाशी बोललो होतो आम्ही. सगळ्या शांतता समितीच्या सदस्यांना जर ओळखपत्र दिलं तर अजून आमच्या शांतता कमिटीच्या सदस्यांना.
आणि एकाच वेळेस आलेली होती. बऱ्यापैकी ईश्वर खूप छान पाऊस पडलेला आहे आणि आपल्या पूर्णा मायला पाणी आलेलं आहे. बऱ्यापैकी ईश्वरी कृपा असावी असं मी मानतो. गणपती विसर्जन आणि उत्सवानिमित्त आणि ईद निमित्त आम्ही जे सूचना देणार आहोत त्या तर देणार घ्यावं लागेल अशा प्रकारची परिस्थिती आलेली आहे. आज जागतिक शिक्षक दिन आहे. आपल्याकडे शिक्षक आहेत, त्यांना सगळ्यांना शिक्षक दिनाच्या मी शुभेच्छा देतो. माझा मूळ पिंड हा शिक्षक होण्यासारखा होता, परंतु चुकून मी इकडं आलो आणि इकडं आल्यानंतर ते मूळ तो पिंड आणि पोलीस पोलिसाची जी भूमिका असते ती मला कधी काही जमली नाही. म्हणजे कुठली आता.